वाशीम जिल्ह्यात वडजी इथे विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत कृषी तज्ज्ञांनी आज शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांना मार्गदर्शन केलं. कृषी क्षेत्रातल्या या महत्त्वाकांक्षी अभियानांतर्गत कृषीतज्ज्ञ, वैज्ञानिक आणि कृषी विभागातले अधिकारी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन संवाद साधत आहेत. यावेळी त्यांनी खरीप हंगामातल्या सोयाबीन, तूर, हळद आणि संत्र या प्रमुख पिकांबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. नवीन पीक पद्धत, उच्च दर्जाचं बियाणं तसंच शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा करावा याची माहिती देण्यात आली.
यहाँ सभी जैसे आई सी आर, के वी के, कृषि विद्यापीठ और महाराष्ट्र शासन के जो जो भी कृषि से संलग्न शास्त्रज्ञ हैं, उन्हें सभी को लेकर शेतकरी यानी गांव में जा जाकर हम जो भी टेक्नोलॉजी डेवलप हुई है भारत में और कृषि विद्यापीठ में, आई सी आर में जो भी टेक्नोलॉजी डेवलप हुई है, सभी शेतकरी तक पहुंचाने यहाँ इस गांव में, वडजी गांव में, जिला वाशिम में यहाँ पहुंचे हैं।
आकर्षक चित्ररथाच्या माध्यमातून गावकऱ्यांना कृषी क्षेत्रातली उपयुक्त माहिती दृकश्राव्य पद्धतीनं सादर करण्यात आली. हे अभियान कृषी क्षेत्रासाठी नवा अध्याय ठरेल असा विश्वास यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केला.
आमच्या शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे आणि ही जी उकर उपक्रम सरकारने राबवला हा खरोखर म्हणजे ज्या वेळेस राबवायचा त्याच वेळेस राबवला गेला, कारण शेतकऱ्याला हा जो मृग बहार घ्यायचा असतो तो मृग बहार घ्यायच्या अगोदरच ही संकल्पना किंवा एक माहिती माहिती जर मिळाली ना तर त्यातून वेगळं एक शेतकऱ्याला प्रोत्साहन मिळते किंवा मार्गदर्शन मिळते. हा जो कार्यक्रम झाला आम्हाला तर, तर त्यापासून खूप फायदा होणार आहे.